The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. धाराशिव जिल्ह्यातील महात्मा_बसवेश्वर मंदिर उमरगा येथे समस्त लिंगायत समाज जिल्हा धाराशिव व बसवरत्न बहुउद्देशीय संस्था उमरगा यांच्या वतीने लिंगायत समाजातील विविध क्षेत्रात अत्यंत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विविध मान्यवरांचा उज्जैन पीठाचे जगद्गुरू श्री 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 सिद्धलिंग राज देशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या शुभहस्ते बसवरत्न गौरव पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरचे सहअध्यक्ष श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, हिरेमठ संस्थान आळंदचे श्री सिद्धेश्वर महाराज, करीबसवेश्वर मठ कासार शिरशीचे श्री मुरुगेंद्र शिवाचार्य महाराज, हिरेमठ संस्थान औसा येथील श्री निरंजन शिवाचार्य महाराज, राज्याचे माजी मंत्री तथा महाराष्ट्र राज्य congress कमिटीचे कार्याध्यक्ष श्री बसवराजजी पाटील, उमरग्याचे आमदार ज्ञानराजजी चौगुले, श्रीनाथ संस्थान औसाचे श्रीरंगजी महाराज औसेकर, धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष बापूरावजी पाटील, माजी खासदार रवींद्रजी गायकवाड यांच्यासह इतर मान्यवर व लिंगायत समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी श्री ओमप्रकाशजी शेटे, काकासाहेब कोयटे, बसवराजजी मंगरुळे, नंदकिशोरजी पाटील, सुनील सेठजी रुकारी, राजेश्वरजी निटुरे, प्रवीणजी मेंगसेटी, सदाशिवजी पडदुने, व्ही एच वडगावे, सिद्धारामजी मेत्रे, संगीताजी हत्ती, सोनालीजी पाटील, श्रीनिवास औंधकर, प्रियदर्शिनी उपासे, आनंद मुदकन्ना, कपिलजी माकने, पंडितजी जळकोटे, सिद्धरामजी धरणे, अभिषेकजी गुज्जर, अनंतजी अलिशे व शिवानीजी स्वामी अशा एकूण एकवीस जणांचा बसवरत्न पुरस्काराने गौरव करण्यात आला. यावेळी मणिपूर येथील विद्यार्थी व Indian Idol Sony T V स्पर्धेतील स्पर्धक कुमारी शिवानी स्वामी यांनी गायन सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या सोहळ्यात धाराशिव जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील यांना उज्जैन पीठाच्या जगद्गुरूंनी उज्जैन पीठाच्या कार्यकारी मंडळावर सदस्य नियुक्त करून सदस्यता पत्र आणि शुभाशीर्वाद दिले. यावेळी आयुष्मान भारत समितीचे प्रमुख श्री ओमप्रकाशजी शेटे, श्रेयस प्रतिष्ठानचे संस्थापक श्री बसवराजजी मंगरुळे, श्री अनंतजी पप्पू अलिसे, उमरग्याचे आमदार श्री ज्ञानराजजी चौगुले, सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर, राज्याचे माजी मंत्री बसवराजजी पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर उज्जैन पीठाच्या जगद्गुरूंच्या आशीर्वचनाने कार्यक्रमाची सांगता झाली. तर पाहूयात काय म्हणाले राज्याचे माजी मंत्री आपल्या उत्कृष्ट भाषणात.
मी प्रथमतः या कार्यक्रमाच्या निमित्तानं महास्वामीजींच्या समोर नतमस्तक होऊ इच्छितो आणि विशेष करून संयोजकांना मनापासून धन्यवाद देतो. एक सुंदर अशा प्रकारचा हा कार्यक्रम, मला वाटतं हे दुसरं वर्ष आहे त्याचं आयोजन केलं आणि आपल्या सर्वांना एकत्रित केलं. महास्वामीजींचं आशीर्वाद घेण्याची संधी उपलब्ध करून दिली, गहिनीनाथ महाराजांचं आशीर्वाद घेण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि हे सर्व रत्न यांचंही या ठिकाणी पुरस्कार देताना त्यांना आम्हाला बघण्याची संधी मिळाली, परिचय झाला, त्यांचं मनोगती या ठिकाणी आपण ऐकलो. असं एक अतिशय आगळा वेगळा हा कार्यक्रम संयोजकांनी आयोजित केल्याबद्दल त्यांचं किती कौतुक करावं, त्यांना किती धन्यवाद द्यावे, मला वाटते तेवढं कमी आहे. आज आपण हे सगळ्या मंडळीकडे पाहिल्यानंतर बसवेश्वरांनी सांगितलं होतं, काय कवे कैलास, काय बरवडेल, हे खरं आहे. यांच्या जीवनामध्ये त्या बसवेश्वराच्या वचनाला खूप मोठं महत्व या सगळ्या मंडळींनी दिलं आणि म्हणून एवढं मोठं यश त्यांच्या या जीवनामध्ये त्यांनी मिळवू शकले. कार्य केल्याशिवाय आपल्या जीवनाला फारसा अर्थ नाही आणि म्हणून बाराव्या शतकामध्ये काय तवे कैलास एक मोठा अशा प्रकारचा हा संदेश बसवेश्वराने आपल्या सर्वांना दिलं आणि म्हणून आज ही आपली सगळी मंडळी प्रत्येक क्षेत्रामध्ये, वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये, आमचे शेटेजी आयुष्यमान भारत याच्यामध्ये ते काम करतात, आमचे मित्र मंगरुळे यांनी सांगितलं आम्ही कशा पद्धतीनं काम करतोय. आमची शिवानी स्वामी त्यांनी सांगितलं अनुभव मंटप बसवेश्वरांचं. खरं म्हणजे हे अनुभव मंटप बसवेश्वरांनी खऱ्या अर्थानं ही लोकशाही रुजवली. महाराज अनेक आज जगामध्ये ही खरं लोकशाही आणली इंग्लंडली असं म्हटलं जातं, परंतु मला असं सांगावंसं वाटतं माझ्या मते की तेराव्या शतकामध्ये इंग्लंडनी लोकशाही आणली, पण बाराव्या शतकामध्ये इंग्लंड महात्मा बसवेश्वरांनी खऱ्या अर्थानं लोकशाही रुजवली, हे आज आपल्याला या ठिकाणी सांगायचं. आणि म्हणून मी नेहमी म्हणत असतो की खऱ्या अर्थानं लोकशाहीचे जनक जर कोण असतील तर ते महात्मा_बसवेश्वर आहेत, हे मी या ठिकाणी नम्रपणाने या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून असा हा सगळा एक विचार, त्यांचं सगळं जीवनाचं पूर्णपणानं त्यांनी केलेलं कार्य हे सगळं आत्मसात करून आपण आपली मंडळी वाटचाल करतायत, ते आपल्या सर्वांसाठी म्हणून अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी फारस वेळ न घेता एवढंच सांगेन की आपण या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन एक चांगला समाज कसा आपल्याला घडवता येईल, त्याला दिशा कशी चांगली देता येईल या संबंधीचा प्रयत्न आपण सर्व समाज बांधवांनी करावं, एवढीच विनंती आजच्या या निमित्तानं मी आपल्याला ठिकाणी करतो. आणि विशेष करून या सगळ्या तरुणांचं किती कौतुक करावं तेवढं कमी. प्रवीण स्वामी, आमचे बरबडे, आमचे सन्नी पाटील, आमचे शिवकांत पटके, खरं म्हणजे हे तुम्हाला सुचलं हेच फार महत्वाची गोष्ट, हे अतिशय महत्वाचं. कारण अशा या सगळ्या चांगल्या गोष्टी समाजासमोर आणणं हे सुद्धा काळाची गरज आहे. आणि म्हणून आपण मंडळीने एवढं चांगलं काम या ठिकाणी करतायत, आपले सगळे ही मंडळी पूर्णपणानं आपल्याला सहकार्य करतायत, या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत, हे अतिशय महत्वाचं आहे. आणि गहिनीनाथ महाराज तरी गेल्या वर्षी आले होते आणि या वर्षी पण आले.
आता औसेकराबद्दल मला किती प्रेम आहे हे तुम्हाला माहिती आहे, हे वस्तुस्थिती आहे का हो गायकवाड साहेब, बरोबर आहे का नाही? कारण खूप मोठा आशीर्वाद आम्हाला औसेकरांनी दिला. खरं म्हणजे मी या तालुक्यात जन्मलो, मी आज मी प्रामाणिकपणानं सांगतो आपल्याला की या तालुक्यात जन्मून आईचं प्रेम औसेकरांनी दिलं मला, हे मी आज नम्रपणाने ठिकाणी ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून औसेकरांचं किती आभार मानले पाहिजे तेवढं कमी आहे, धन्यवाद दिलं पाहिजे तेवढं कमी आहे. आणि याही पुढच्या काळामध्ये असंच सातत्यानं महाराजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहावं ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि परत आपल्या सर्वांचं ज्यांना ज्यांना या ठिकाणी पुरस्कार दिला गेला त्या सर्वांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि परत एकदा महास्वामीजींचं या नगरीमध्ये या भागातला एक नागरिक म्हणून त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि इतरांचं सुद्धा पाहुण्यांचं स्वागत करून संयोजकांना परत परत मनापासून धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.